नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. केंद्र सरकारनं pik vima योजनेमध्ये महत्त्वाचे दोन बदल केले आहेत. राज्यभरात वन्य प्राण्यांमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं, पण या नुकसानीपोटी वन विभाग खूपच कमी भरपाई देतं. आता यापुढं वन्य प्राण्यांनी आपल्या पिकांचं नुकसान केल्यानंतर pik vima योजनेतून भरपाई मिळणार आहे. हा एक महत्त्वाचा बदल आहे. आणि दुसरं म्हणजे भातपीक जर पुराच्या पाण्याखाली गेलं तर आतापर्यंत pik vima योजनेची भरपाई मिळत नव्हती, परंतु आता ही भरपाई मिळणार आहे. म्हणजे एक तर वन्य प्राण्यांपासून होणारं नुकसान आणि दुसरं म्हणजे भातपीक जर पुराच्या पाण्याखाली गेलं तर या दोन नुकसानीपोटी आता पीक विम्यातून भरपाई देण्यात येणार आहे. मग नेमकी ही भरपाई कधीपासून शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दोन बदलांचा आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना किती फायदा होणार आहे याचा आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. जसं सुरुवातीला सांगितलं की pik vima योजनेत दोन महत्त्वाचे बदल केलेत, त्यातला जो महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे वन्य प्राण्यांपासून मिळणारी नुकसान भरपाई. आता ही नुकसान भरपाई नव्यानं pik vima योजनेमध्ये घालण्यात आली का, तर असं नाही आहे. मग नेमका हा निर्णय काय, तर हा निर्णय असा आहे की वन्य प्राण्यांमुळे जे काही पिकांचं नुकसान होतं हे नुकसान आता स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमध्ये घालण्यात आली आहे, म्हणजे या ट्रिगरमध्ये त्याचा समावेश करण्यात आला. आतापर्यंत स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमध्ये अतिवृष्टी असेल, ढगफुटी असेल, त्याच्यानंतर विजा असेल, विजांमुळे जे काही पिकांचं नुकसान होत असतं, अवेळी पाऊस असेल, या सगळ्या ज्या काही नैसर्गिक घटना आहे या घटनांमुळे आपल्या पिकांचं नुकसान होतं, त्या नुकसानीपोटी स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून भरपाई मिळत असते. आता या नैसर्गिक घटनांसोबतच वन्य प्राण्यांमुळे जे काही पिकांचं नुकसान होतं या देखील घटनाचा समावेश या स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमध्ये करण्यात आला. म्हणजे यापुढे वन्य प्राण्यांनी जर आपल्या पिकांचं नुकसान केलं तर आपल्याला स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. आपल्या पिकांचं नुकसान केल्यानंतर म्हणजेच वन्य प्राण्यांनी पिकांचं नुकसान केल्यानंतर शेतकऱ्यांना बहात्तर तासांच्या आतमध्ये क्रॉप इन्शुरन्स ॲपमधून त्याची तक्रार द्यायची आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई मिळणार आहे. पण ही भरपाई नेमकी कधी मिळणार आहे, तर ही भरपाई तेव्हा मिळेल की जेव्हा त्या राज्य सरकारनं स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा ट्रिगर लागू केलेला असेल. म्हणजेच काय, तर यंदाच्या हंगामात आपल्या शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार नाही, कारण यंदा आपल्या राज्य सरकारनं स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा ट्रिगर लागू केलेला नाही आहे. गेल्या वर्षीपर्यंत हा ट्रिगर लागू होता, म्हणजे गेल्या वर्षी पेरणीच न होणे, त्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणीपश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई हे पाच ट्रिगर pik vima योजनेमध्ये लागू होते. परंतु यंदा राज्य सरकारनं म पहिले महत्त्वाचे चार ट्रिगर pik vima योजनेतून काढून टाकले. यंदा केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित हंगामाच्या शेवटी आपल्याला पीक विम्याची भरपाई मिळणार आहे. म्हणजेच केंद्र सरकारनं जरी pik vima योजनेमध्ये बदल केला असला तरी देखील एकतर यंदापासून तो मिळणार नाही आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पुढच्या खरीपापासून हा बदल लागू होणार आहे. बरं, मग वन्य प्राण्यांमुळे जे काही पीक पिकांचं नुकसान होतं आणि त्यापोटी जी काही नुकसान भरपाई द्यायची आहे त्याचा pik vima योजनेत समावेश नव्हता का, तर समावेश होता. म्हणजेच केंद्र सरकारनं जे काही ॲड ऑन कव्हर दिले होते त्या ॲड ऑन कव्हरमध्ये या देखील एक कव्हरचा समावेश होता. केंद्र सरकारनं जे काही pik vima योजना लागू केली दोन हजार सोळापासून सुधारित, त्यामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पीक कापणी पुराव्यावर आधारित देण्याचं ठरवण्यात आलं होतं आणि या ट्रिगर व्यतिरिक्त राज्य सरकार आपल्या सोयीनुसार वेगवेगळे ॲड ऑन कव्हर घेऊ शकत होतं. आपल्या महाराष्ट्र सरकारनं पेरणीच न होणं, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणीपश्चात नुकसान हे चार ॲड ऑन कव्हर घेतले होते. परंतु या चार ॲड ऑन कव्हर व्यतिरिक्त देखील एक आणखीन एक ॲड ऑन कव्हर होता आणि ते म्हणजे वन्य प्राण्यांमुळे होणारं नुकसान. परंतु महाराष्ट्र सरकारनं वन्य प्राण्यांमुळे होणारं नुकसान या ॲड ऑन कव्हरचा समावेश आपल्या pik vima योजनेमध्ये केला नव्हता, म्हणजे राज्य सरकारनं हे कव्हर घेतलं नव्हतं. परंतु राज्य सरकारनं एक समिती स्थापन केली होती आणि या समितीचं असं म्हणणं होतं, म्हणजे समितीचे जे काही शिफारस होती त्यानुसार आता राज्य सरकारनं वन्य प्राण्यांपासून होणारं नुकसान हा ॲड ऑन कव्हर न ठेवता या नुकसानीचा समावेश आता स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमध्ये केला आहे. म्हणजेच आता केंद्र सरकारचे जे काही ॲड ऑन कव्हर आहे ते पाच न राहता चार राहिले, म्हणजेच पेरणीच न होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणीपश्चात नुकसान भरपाई. वन्य प्राण्यांमुळे होणारं नुकसान याचा समावेश स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये करण्यात आला आहे. आता पुढच्या हंगामापासून हा बदल लागू होणार आहे, परंतु याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना मिळण्यासाठी आपल्या राज्य सरकारनं स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा ॲड ऑन कव्हर घेणं आवश्यक आहे. म्हणजेच पुढच्या वर्षी देखील राज्य सरकारनं जर यंदा लागू असलेलीच pik vima योजना जर पुढे कंटिन्यू ठेवली, हीच योजना लागू केली तर वन्य प्राण्यांमुळे जे काही नुकसान होतं त्या पोटी भरपाई पीक विम्यातून मिळणार नाही. म्हणजेच केंद्र सरकारनं जे महत्त्वाचे बदल केलेत या बदलातून जर शेतकऱ्यांना फायदा व्हायचा असेल तर त्यासाठी राज्य सरकारनं हे कव्हर घेणं आवश्यक आहे. आता राज्य सरकारनं pik vima योजनेमध्ये जो काही बदल केला आहे, म्हणजे यंदा जी काही योजना लागू केली आहे ती खरीप आणि रब्बी या दोन हंगामांसाठी लागू केली आहे. पुढच्या खरीपासाठी म्हणजे खरीप दोन हजार सव्वीसपासून पुन्हा pik vima योजना नव्यानं राबवण्यात येणार आहे. म्हणजे त्यावेळी नेमकं राज्य सरकार काय निर्णय घेतं, म्हणजे आता जसं दोन हजार पंचवीस खरीपासाठी pik vima योजना नव्यानं राबवण्यात येते त्यामध्ये केवळ पीक कापणी पुरवठ्यावर आधारित भरपाई आपल्या शेतकऱ्यांना देण्यात येते. आता पुढच्या हंगामात राज्य सरकार केवळ या एकच कव्हरमधून भरपाई देणार आहे की आणखीन ॲड ऑन कव्हर घेणार आहे ते देखील पाहावं लागेल. म्हणजे केंद्र सरकारनं pik vima योजनेचे जे दोन महत्त्वाचे बदल केले ते शेतकऱ्यांच्या फायद्याचे नक्कीच आहे, परंतु शेतकऱ्यांना फायदा तेव्हाच मिळेल की जेव्हा राज्य सरकार या कव्हरचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना देईल, म्हणजे pik vima योजनेमध्ये या कव्हरचा समावेश करेल. यंदाची परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांना एवढं मोठं नुकसान होऊन देखील नेमकी pik vima भरपाई कमीच मिळणार आहे, कारण pik vima भरपाई जी देण्यात येणार आहे ते ती पीक कापणी पुरवठ्यावर आधारित देण्यात येणार आहे. आणि राज्य सरकारनं जे काही सुरुवातीचे म्हणजे प्राथमिक उत्पादकतेचे जे अंदाज जाहीर केलेत त्या अंदाजावरून असं दिसतं की अंतिम उत्पादकता ही मोठ्या प्रमाणात घटलेली नाही आहे, कारण राज्य सरकारच्या आकडेवारी तशी दाखवते. प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांचे जे काही म्हणणं आहे ते वेगळं आहे की नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आता हे होते pik vima योजनेमध्ये झालेले महत्त्वाचे बदल. याचा फायदा निश्चित शेतकऱ्यांना होणार आहे. आपण दरवर्षी बघतो खरीप हंगाम असो किंवा रब्बी हंगाम असो, शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांमुळे मोठा त्रास होत असतो. म्हणजे पीक उगवल्यापासून वेगवेगळे वन्य प्राणी या पिकांचा फडशा पाडत असतात, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करत असतात. राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी रानडुक्कर असतील, हरिण असतील, मोर असेल, नीलगाई असेल, माकड आहेत, या प्राण्यांमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये वनविभाग शेतकऱ्यांना या नुकसानीपोटी मदत देतं, भरपाई देतं, परंतु ही भरपाई खूपच कमी असते. तसंच ही भरपाई काढण्याची जी काही पद्धत आहे ती पद्धत देखील चुकीची आहे. एकतर वन विभागाकडे मनुष्यबळ कमी आहे आणि त्यातल्या त्यात हा ही भरपाई देण्याचा भार त्यांच्यावर आहे, त्यामुळं शेतकऱ्यांना आतापर्यंत मिळत आलेली भरपाई खूपच कमी आहे. जर समजा वन्यप्राण्यांमुळे होणाऱ्या नुकसानीचा समावेश pik vima योजनेमध्ये केला आणि जर राज्य सरकारनं स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा जो ॲड ऑन कव्हर आहे तो पुढच्या वर्षी आपल्या योजनेमध्ये त्याचा समावेश केला तर आपल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. कारण वन्यप्राण्यांमुळे होणारं नुकसान हे खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ते नेमकं किती आहे हे शेतकरी चांगल्या प्रकारे सांगू शकतात. आता योजनेत झालेले बदल चांगलेच आहे. आता राज्य सरकारची जबाबदारी आहे की त्यांनी या बदलांचा जो फायदा आहे तो आपल्या शेतकऱ्यांना द्यायचा आहे आणि त्यासाठी पुढच्या वर्षीपासून म्हणजे पुढच्या खरीपापासून आपल्या pik vima योजनेमध्ये या ॲड ऑन कव्हरचा समावेश करायचा आहे. आता राज्य सरकार हे करेल का, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच केंद्र सरकारनं योजनेत जे काही बदल केला आहे त्या बदलाचा तुम्हाला कितपत फायदा होऊ शकतो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.